सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजेव भोसले यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास केले अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सातारा शहरात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी सातारा शहरातील सातारा नगरपालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब बाबा आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते सातारा शहरातील सदाबाजार येथील आमने बंगल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य होते या बंगल्याच्या मालकांसोबत चर्चा करून या ठिकाणी मोठे स्मारक कसे बनवता येईल याबद्दल दलचे प्रयत्न चालू असल्याची प्रतिक्रिया मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन जसे म्हणजे भाऊक याच्यामध्ये दे देशभरामध्ये साजरा होतोय आज सुद्धा सर्व जे बंधू सगळे भगिनी सगळ्या पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला आणि हार अर्पण करायला असेल त्यांचा आशीर्वाद घ्यायला असेल या ठिकाणी आणि सर्व ही त्यांचा आपल्या दे चैत्यभूमीवर फार मोठ्या प्रमाणावर सर्व आंबेडकरी जनता जी आहे यांचा अफाट असा साजरा करलेला असतो त्यांनी अखंडता एकता आणि सर्वांना एका ह्याच्यामध्ये अधिकार माझ्या महामानवाचा महापरिनिर्वाण आहे मी माझ्या वतीनं मी आमच्या सर्वांच्या वतीनं सातारा जाऊळी सगळ्यांच्या जा वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्योतीस अभिवादन करतो की त्यांनी दिलेली अखंडतेची ज्योत जी कल्पतीची ज्योत आणि तिची ज्योत की आपण कायम या देशामध्ये जेवण ठेवूयाच त्यानिमित्तानं आमदे आमने स्मारकात म्हणजे मामासाहेब स्मारक घेऊन आहे आमले बंगल्या कधी कधी बंगल्याच्या स्मारकात जे आहे ते थोडं जिथे जे आमने सरांचे चिरंजीव त्यांच्याशी आमची चर्चा कलेक्टरांची आमचे चालू आहे थोडं त्यांनी काही कोर्ट केसेस झाले आणि त्यांना पण तो जो बंगला आहे तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर त्यांची द्यायची त्यांची तयारी आहे तर त्यांचं नीट त्यांना त्यांचं जे काही शासनाकडनं मोबदला जो आहे तो नीट नीट का मिळावा अशी आमदींची एक अपेक्षा आहे आणि मला मनावरती त्यांची अपेक्षा घेतली नाही शेवटी आपली सगळ्यांची जनता असेल किंवा आपण सगळे आहोत आपली पण आहे की तिथं अतिशय एक चांगलं स्मारक एक जाऊन आपण त्याच्या वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले असतील बसले असतील जाऊन त्यांना आशीर्वाद मिळावा हे स्मारक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याप्रमाणे करतो आहे आमणींशी पण आमची चर्चा चालू आहे किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबदला देऊन सरकारशी पण आपण त्याप्रमाणे प्रस्ताव वगैरे केला नाही आणि कलेक्टरांना पण मी मागं पण सूचना केलं की यासंदर्भात एकदा मी तुमच्या स्तरावर एकदा बैठक घ्या मग आपण शासन स्तरावर जी काय वाढीव रक्कम सामनेंना द्यायची आहे ती आपण खासबाब म्हणून म्हणा किंवा काही करून आपण ती घेऊ या अर्थानं ते स्मारक जे आहे ते आपल्याला पूर्ण करतात